नर्मदे हर, हर हर नर्मदे. चला, पहाटेचे सहा वाजले आहेत. या दिवसात सूर्योदय आता लवकर होण्यास सुरुवात झाली आहे. पक्ष्यांचा किलबिलाट शांत वातावरणात किती मंजूळ वाटत आहे. आपली पावले नर्मदा परिक्रमेची वाट चालत आहेत. आता आज आपण चाललो आहोत मणिनागेश्वर तीर्थास. नर्मदेच्या उत्तर तटावर हे तीर्थ असून हे संसाराच्या कल्पनांसाठी आणि मनातील कामना पूर्ण करण्यासाठी प्रसिद्ध असे मणिनागेश्वर तीर्थ आहे. याची देखील एक सुंदर आख्यायिका आहे. चालता चालता ही आख्यायिका ऐकूया. महर्षी कश्यपांना दोन पत्नी होत्या, विनिता आणि कद्रू. विनिताने गरुडास जन्म दिला होता आणि कद्रूने सर्पांना जन्म दिला होता. त्यांचे जीवन अगदी आनंदाने व्यतीत होत होते. एक दिवस विनिताने अतिशय सुंदर पांढरा शुभ्र असा उच्चश्रवा घोडा पाहिला व ती कद्रूला म्हणाली की हा उच्चश्रवा घोडा पांढऱ्या शुभ्र रंगाचा किती सुंदर आहे. त्यावेळेस का कोण जाणे, पण कद्रूच्या मनामधील ईर्ष्या जागृत झाली आणि कद्रू म्हणाली, अगं हा तर पांढरा शुभ्र नाही, हा तर काळ्या रंगाचा उच्चश्रवा घोडा आहे. जर हा पांढऱ्या रंगाचा असेल तर मी तुझी दासी बनून राहील आणि जर तो काळ्या रंगाचा असेल तर तू माझी दासी बनून आयुष्य व्यतीत करायचे. आता ईर्ष्येच्या भरामध्ये कद्रू नर्मदा जलात त्याने आश्रय घेतला आणि त्या शापाच्या भीतीने त्याने तेथेच महादेवांची तपश्चर्या सुरू केली. त्यावेळेस महादेव प्रसन्न होऊन त्याच्यासमोर प्रकट झाले आणि त्यास इच्छित वर मागण्यास सांगितला. तेव्हा मणिनागाने सगळा घडलेला वृत्तांत महादेवांना सांगितला.
आणि म्हणाला, हे प्रभो, माझ्या मातेपासून जो मिळालेला शाप आहे त्याची तीव्रता नष्ट होवो आणि आम्हाला सगळ्यांना शिवलोक प्राप्त होवो. या ठिकाणी नर्मदेच्या उत्तर तटावरती आपण माझ्या नावाने अंशरूपाने या तीर्थामध्ये स नित्य सहवास करावा. तेव्हा भगवान शंकरांनी सर्व सर्पांना शिवलोकात स्थान दिले आणि मणिनागेश्वर तीर्थामध्ये अंशरूपाने कायमस्वरूपी वास्तव्य केले. जे लोक या मणिनागेश्वर तीर्थात स्नान करतात आणि विधिवत मणिनागेश्वराची पूजा करतात त्यांच्यावर विषप्रयोग कधीच होत नाही. आजही त्या ठिकाणच्या दगडात असा प्रभाव आहे की विषारी प्राणी अथवा विंचवाने दंश केल्यास या ठिकाणचे दगड उगळून लावले असता विषाची मात्रा कमी होते. अशा प्रकारची मणिनागेश्वराची आख्यायिका प्रचलित आहे. चला आता गाभाऱ्यात जाऊन आपण प्राचीन काळ्या पाषाणाच्या बनलेल्या शिवलिंगाची भक्तिभावपूर्णपणे पूजा करूया. नर्मदे हर, हर हर नर्मदे. त्रिनेत्रधारी असे शिवलिंग मणिनागेश्वर येथे प्रस्थापित आहे. अतिशय सुंदर असे हे शिवलिंग असून या ठिकाणचे वातावरणसुद्धा खूप शांत, प्रसन्न आणि चैतन्यमयी आहे. नर्मदे हर, हर हर नर्मदे.